इचलकरंजी येथे भक्तिमय वातावरणात गणरायाचे आगमन. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात भक्तिमय वातावरणात आज इचलकरंजी शहरातील आपल्या लाडक्या घरगुती गणरायाचे आगमन झाले. शहरातील ठिकठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आकर्षक तसेच विविध रूपातील घरगुती गणेश मूर्ती नेण्यासाठी सकाळपासून टोप्या, फेटे आणि विविध वेशभूषा केलेली लहान मुले, मुली, महिला, युवक आणि नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष तसेच ढोल ताशाच्या गजरात आज भक्तिमय वातावरणात इचलकरंजीतील विविध भागातील घरगुती तसेच सार्वजनिक मंडळांच्या गणपतीचे आगमन झाले. सत्यासाक्षर NEWS नेटवर्क, इचलकरंजी.